नमस्कार, अ, मी Praveen Bhore, Kisan crop care and multi services private limited अमरावतीच्या तर्फे आज विगावमध्ये आलेलो आहो आणि विगावमधील अ, शेतकरी, तुमचे नाव?
ना निरंजन जगन्नाथ काळे.
अ, काळे साहेब यांच्या शेतामध्ये आलेलो आहो आणि तुम्ही पाहू शकता हा कांदा या एकर भराचा कांदा आहे जवळपास आणि या एकर भराच्या कांद्याला आपण अ, जवळपास तीन ते चार फवाऱ्याचं शेड्यूल आपण कंप्लीट केलं.
एक कर चार.
आणि तुम्हाला या प्रॉडक्टचे रिझल्ट कसे वाटले?
एकदम चांगले आहे, एकदम चांगले वाटले.
आणि अ, तुम्ही मग ही अ, शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
बरेचसे शेतकऱ्यांना सांगितले मी, बा के सी एमचंच औषध मारा, एकदम योग्य आहे.
मारा आहे ना? आ- आणि अम, अतिशय चांगली साईज आलेली आहे कांद्याची आणि मला असं वाटतं की एकरी अ, शंभर अ, खंड आहे, म्हणजे दोनशे क्विंटल जवळपास.
एक एकदम शंभर एकशे दहापर्यंतही जाऊ शकतो, दोनशे क्विंटल.
आणि मला वाटते मार्केटमध्ये भाव पण चांगले आहेत कांद्याचे आणि अ, चांगले पैसे होण्याची शक्यता आहे.
हो हो बारा चांगले पाहिजे.
हां, चला, अ, तुम्ही या शेतकऱ्यांनी आपल्या प्रॉडक्टवर विश्वास ठेवला आणि त्यांनी त्यांचं पूर्ण शेड्यूल कंप्लीट केलं. माझं सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की सर्वांनी सेंद्रियचा रिझल्ट नाही असे म्हणतात लोक, परंतु त्यांनी हा रिझल्ट स्वतः पाहावा आणि अ, तसे त्या प्रॉडक्टचा त्यांनी वापर करावा. अ, एवढी सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे. नमस्कार.
मला कापूस पण याच्यात खूप चांगला झाला.